अँड नकुल देशमुख यांना विधान परिषदेवर घेण्याची मागणी भाजपा संयोजक कार्यकर्ते समीर रेघीवाले. राज्यात विधानसभेची निवडणूक आटोपली. महायुतीने या निवडणुकीत घवघवीत यश प्राप्त केले. संपूर्ण महाराष्ट्रभर हजाराच्या वर अपक्ष उमेदवार रिंगणात होते. त्यामधून रिसोड मालेगाव विधानसभेतील अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांनी सत्तर हजार सहाशे त्र्याहत्तर इतकी मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली. अनंतराव देशमुख यांनी दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यानंतर रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून ॲड नकुल अनंतराव देशमुख यांच्याकडे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी सोपवण्यात आले. दीड वर्ष त्यांनी मोठ्या प्रमाणात वाडी वस्ती पिंजून काढून भारतीय जनता पक्ष मजबूत केला. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अनेक विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त केला. मालेगाव शहराचे पाणी पुरवठा तसेच दलित वस्तीतील कामे आणि वेगवेगळे रस्ते व इतर विकास कामासाठी निधी खचून आणले. विधानसभा निवडणूकपूर्वी अनेक घडामोडी घडल्या, अनेक राजकीय परिस्थिती निर्माण झाली. त्यात राज्यातील भाजपाच्या वरिष्ठ मंडळीच्या निर्देशनानुसार अनंतराव देशमुख यांना अपक्ष उभे राहावे लागेल. त्यात त्यांनी सत्तर हजार सहाशे त्र्याहत्तर एवढी विक्रमी मते घेऊन दुसरे क्रमांक गाठले. या भरघोस मतामागे ॲड नकुल देशमुख यांचे संघटन व नियोजन महत्त्वाचे ठरले. सध्या रिसोड मालेगाव विधानसभेतील सामान्य भाजपा कार्यकर्त्यांना आता पदाची उणीव भासत आहे. त्यामुळे भारत पदाधिकारी व कार्यकर्ता तसेच सामान्य मतदार हा मजबूत होण्यासाठी भाजप रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख ॲड नकुल देशमुख यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांच्यावर व पदाधिकारी कार्यकर्त्यांवर झालेला अन्याय दूर करून ॲड नकुल देशमुख यांची मागील एक ते दोन वर्षात घेतलेली मेहनत व त्यांनी तयार केलेले संघटन भारतीय जनता पक्ष व मजबूत करण्यासाठी घेतलेले परिश्रम, सामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊन चालण्याची कार्यशैली, त्यांचा ह्या विशेष गोष्टीकडे लक्ष देऊन भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ मंडळीने ॲड नकुल देशमुख यांना विधान परिषदेवर घेऊन घेण्याची मागणी भाजपा संयोजक कार्यकर्ते प्रमाण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना प्रसिद्धी प्रमुख समीर रेघीवाले यांच्याकडून हो आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धनू भवानीवाले.